नमस्कार, प्रुडंट मीडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये आपलं स्वागत. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, देव सगळ्यांक बरो दीस दिवं. आज महाशिवरात्री, हर हर महादेव, भोलेनाथाचा उत्सव. त्यानिमित्तानं समस्त गोमंतकीयांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आज महिला दिन. राज्यातील सर्व रणरागिणींना, नारी शक्तीला वंदन करून आजचा फ्रंट पेज आम्ही सुरुवात करत आहोत. तर आजच्या फ्रंट पेजमध्ये प्रुडंट मीडियाच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्यांचा आढावा आम्ही घेणार आहोत. आपण सुरुवात करूया गोवन वार्ता या मरा मराठी दैनिकामधून. तर आजची जी हेडलाईन बातमी आहे, मला वाटतं आज गोव्यातल्या सगळ्याच वर्तमानपत्राची एक कॉमन हेडलाईन आहे, ती म्हणजे काल केंद्रीय मंत्रिमंडळाकडून गोव्यातील एस टी समाजाच्या राजकीय आरक्षणासंबंधी जो निर्णय घेण्यात आला. काल केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये गोव्यातील एस टी समाजाला राजकीय आरक्षण देण्यासंबंधीच्या विषयावरती एक निर्णय घेण्यात आला आणि या निर्णयामुळे आता राज्यातील एस टी समाजाच्या राजकीय आरक्षणाचा मार्ग खुला झालेला आहे. अर्थात हे आरक्षण कधी लागू होणार आहे किंवा हे आरक्षण पुढच्या विधानसभा निवडणुकीत लागू होणार आहे का, या सगळ्या गोष्टी जरी अद्याप अस्पष्ट असल्या तरीही केंद्रीय स्तरावरती या संबंधीची निर्णय प्रक्रिया सुरू होणं ही अत्यंत दिलासादायक अशा पद्धतीची गोष्ट आहे. आणि त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी जे आश्वासन या एस टी या एस टी समाज बांधवांना दिलं होतं की लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी या संबंधीची अधिसूचना जारी केली जाईल आणि त्याच अनुषंगाने हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय काल केंद्रीय मंत्रिमंडळाकडून घेण्यात आला. मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी या निर्णयाबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे विशेष आभार मानलेले आहेत आणि एस टी समाजाचा हा मोठा विजय ठरल्याचा दावाही मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तथा राज्यसभेचे खासदार सदानंद शेठ तानावडे यांनी केलेला आहे. आता नेमका काय निर्णय घेण्यात आला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत आणि या निर्णयाच्या अनुषंगाने एस टी समाजाला कशा पद्धतीनं हे राजकीय आरक्षण मिळणार आहे, अर्थात या सगळ्या गोष्टी या चर्चा करण्यालायक आहेत. त्याचबरोबर या सगळ्या गोष्टीवरती युक्तिवादही होणार आहे. परंतु या संबंधीची प्रक्रिया सुरू होणं ही एस टी समाजाच्या दृष्टिकोनातून एक पॉझिटिव्ह, एक सकारात्मक गोष्ट ठरलेली आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी राजकीय आरक्षणाच्या विषयावरून आंदोलन छेडलं होतं. या विषयावरून त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून हा विषय राज्य सरकार आणि केंद्र सरकारपर्यंत पोहोचवलेला होता. त्यांच्याच दबावामुळे कुठेतरी राज्य सरकारला आणि अर्थात मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांना एक शिष्टमंडळ घेऊन दिल्लीला जावं लागलं. दिल्लीत जाऊन त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन हा विषय त्यांच्यासमोर उपस्थित केला होता. त्यांनीही यासंबंधी आश्वासन दिलं होतं आणि त्याच अनुषंगाने लोकसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी आपल्या आश्वासनाची पूर्तता या निर्णयाद्वारे केलेली आहे. आता याचा नेमका फायदा भाजपला किती होणार आहे हे अर्थात आगामी काळात आपल्याला स्पष्ट होणारच आहे. एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की काल ज्या पद्धतीनं निर्णय घेण्यात आला त्या निर्णयाच्या अनुषंगाने एका विधेयकाला, या संबंधीच्या एका विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. आता हे जे विधेयक आहे ते विधेयक काय की पुढच्या संसदेत या संबंधीचा गोव्यातील एस टी समाजाला राजकीय आरक्षण देण्यासंबंधीचा एक विशेष कायदा तयार करून त्या कायद्याला मंजुरी देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाला या संबंधीचे अधिकार देण्यात येणार आहेत की त्यांनी एस टी समाजाला राजकीय आरक्षण देण्यासंबंधीची प्रक्रिया सुरू करावी. त्याच्यानंतर लोकसंख्या लोकसंख्या आयोग सेन्सस जो आहे त्या सेन्ससनं या गोव्यातील एस टी समाजाच्या लोकसं लोकसंख्येबाबतचा अहवाल सादर करणं, अहवाल तयार करणं गरजेचं आहे आणि तो अहवाल तयार केल्यानंतर तो अहवाल केंद्रीय निवडणूक आयोगाकडे दाखल होणार आहे आणि त्याच्यानंतर मतदारसंघ पुनर्रचना फेर मतदारसंघ पुनर्रचना आयोगाकडे या संबंधीचा प्रस्ताव सादर होऊन हे राजकीय आरक्षण दिले जाणार आहे. त्यामुळे ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे ही प्रक्रिया कायद्याला धरून आहे. का कायद्याच्या वेगवेगळ्या टप्प्याच्या अनुषंगाने ही सगळी प्रक्रिया आहे. त्यामुळे या प्रक्रियेतून आत्ताच आत्ताच्या घडीला हे राजकीय आरक्षण मिळालं असा दावा किंवा असं आपण म्हणू शकतो का, हा वादातीत प्रश्न आहे आणि यावरती आता आजपासून चर्चा होणारच आहे. परंतु त्या संबंधीची निश्चित कायदेशीर प्रक्रिया कशा पद्धतीनं होईल आणि ती कधी पूर्ण होईल हे मात्र अद्यापही अनिश्चित आहे.
दुसरी गोष्ट, काँग्रेसच्या काळात जेव्हा केंद्रात काँग्रेसचं यू पी ए सरकार होतं त्यावेळेला काही राज्यांना अशाच पद्धतीनं एस टी समाजाला राजकीय आरक्षण देण्यासंबंधी त्यावेळेच्या congress सरकारनं एक वक वटहुकूम जारी केला होता, एक ऑर्डिनन्स जारी केलं होतं आणि या ऑर्डिनन्सच्या माध्यमातून केंद्रीय निवडणूक आयोगाला या संबंधीचे अधिकार दिले होते आणि केंद्रीय निवडणूक आयोगानं या संबंधीची प्रक्रिया पूर्ण करून राजकीय आरक्षण एस टी समाजाला बहाल केलं होतं. हे उदाहरण आहे. त्यामुळे तशाच पद्धतीचं ऑर्डिनन्स जारी करून ही प्रक्रिया जलद गतीनं पूर्ण केली जाईल अशी अपेक्षा एस टी बांधवांची होती. परंतु ऑर्डिनन्सचा मार्ग न स्वीकारता अशा पद्धतीनं कायदेशीर एक कायदा तयार करूनच ही प्रक्रिया पुढे नेण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. आता प्रश्न असा आहे की हा जो कायदा आहे तो आगामी संसदेत मंजूर करण्यात येणार आहे. आता आगामी संसदेत मंजूर करण्यात येणार आहेत याचा अर्थ आता सध्या लोकसभा निवडणुका होणार आहेत. या लोकसभा निवडणुका झाल्यानंतर ज्या पक्षाचं सरकार येईल किंवा ज्या आघाडीचं सरकार येईल ते सरकार स्थापन झाल्यानंतर जेव्हा संसद भरली जाईल त्या संसदेत हा कायदा मंजूर केला जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर निश्चितच पुढची संसद किंवा पुढचं सरकार तर येणारच आहे, परंतु या सगळ्या गोष्टींना विलंब लागणार आहे. त्यामुळे एस टी बांधव या संबंधी संयम बाळगणार आहेत का, किंवा एस टी बांधवांना या संबंधी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय मंजूर होणार आहे का, किंवा एस टी बांधव या संबंधी ऑर्डिनन्ससाठी अट्टहास धरतील. आता अट्टहास जरी धरतील तरी आता कुठल्याही क्षणी आचारसंहिता लागू होणार आहे, त्यामुळे केंद्र सरकारला वटहुकूम जारी करण्याचाही अधिकार असणार नाहीये. त्यामुळे एका विचित्र परिस्थितीत एस टी बांधव या अनुषंगाने सापडलेले आहेत. भाजपचा दावा आहे की त्यांनी आपली आश्वासन पूर्तता केलेली आहे, एस टी बांधवांना राजकीय आरक्षण देण्यासंबंधीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. परंतु जी अपेक्षा एस टी बांधवांना होती की किमान आगामी पुढच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना राजकीय आरक्षण मिळायलाच हवं, त्यामुळे या राजकीय किंवा या प्रशासकीय प्रक्रिये प्रक्रियेतून पुढच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना हे राजकीय आरक्षण मिळू शकतं का या संबंधीची चर्चा आणि अर्थात या संबंधी तज्ज्ञ जे लोक आहेत, एक्सपर्ट आहेत, लीगल एक्सपर्ट आहेत, तेच यासंबंधी भाष्य करू शकतात. त्यामुळे आगामी काळात यावर चर्चा होणार आहे, यावर वेगवेगळे युक्तिवादही होणार आहे आणि त्या युक्तिवादातून, त्या युक्तिवादाच्या मंथनातून नेमकं या कालच्या निर्णयाचा काय नेमका परिणाम होणार आहे की किंवा हा निर्णय कितपत आणि किती काळात प्रत्यक्षात येणार आहे हेही आपल्याला कळून चुकणार आहे. त्यामुळे याच अनुषंगाने तूर्त आपण एक गोष्ट आपल्याला म्हणावीच लागणार आहे की मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी एस टी बांधवांना दिलेल्या आश्वासनानुसार या संबंधीचा निर्णय काल केंद्रीय पातळीवरती झालेला आहे. त्यामुळे हा निर्णय आता ते कशा पद्धतीनं एस टी बांधवांना कन्व्हिन्स करतात आणि एस टी बांधवांचा पाठिंबा मिळवून लोकसभा निवडणुकीत भाजपला दोन्ही मतदारसंघात कशा पद्धतीनं विजय मिळवून देतात ही कसोटी आता मुख्यमंत्र्यांसमोर उभी राहणार आहे आणि अर्थात मुख्यमंत्री या कसोटीत कितपत यशस्वी ठरतात हे देखील आपल्याला आगामी काळात समजणार आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा विषय, अत्यंत महत्त्वाची बातमी ही आज प्रुडंट मीडियाच्या आणि इतरही सगळ्याच वर्तमानपत्राची हेडलाईन बातमी बनलेली आहे आणि त्यामुळेच हा विषय गोव्यासाठी खूप महत्त्वाचा होता आणि त्या अनुषंगाने एक महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची बातमी जी गोवन वार्तानं आपल्या पेपरवरती दिलेली आहे ती म्हणजे परवानगीशिवाय सार्वजनिक कार्यक्रम केल्यास पन्नास हजार रुपयांचा दंड, अधिसूचित नगरपालिका घनकचरा पोट नियम लागू. कचरा हा गोव्यासमोर साहजिकच एक मोठा चिंतेचा विषय बनू लागलेला आहे आणि अर्थातच आपला goa हा एक आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं स्वच्छतेला खूप महत्त्व आहे. आपण जर स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं तर त्याचा फटका हा पर्यटनालाही होणार आहे, त्याचबरोबर इथल्या सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यालाही हा विषय हानिकारक ठरू शकणार आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं कचऱ्याचा प्रश्न हा गंभीर बनत चाललेला आहे त्या अनुषंगानं सरकारनं या प्रश्नावरती कठोर निर्णय घेणं अपेक्षित होतं आणि त्याच अनुषंगाने नगरपालिका प्रशासनालयाने या संबंधीचे नियम लागू केलेले आहेत. पालिका क्षेत्रातील कचरा व्यवस्थापनासंबंधी हे नियम लागू होणार आहेत. आपल्याला माहीतच आहे की उत्तर गोव्यात कळंगूट या ठिकाणी आणि दक्षिण गोव्यात काकोडा या ठिकाणी घनकचरा प्रक्रिया प्रकल्प राज्य सरकारने उभारलेले आहेत आणि या प्रकल्पामुळे काही प्रमाणात का होईना कचरा प्रक्रियेला एक गती मिळालेली आहे. परंतु वेगवेगळी पालिका क्षेत्र, वेगवेगळ्या पंचायती या अजूनही कचरा व्यवस्थापनात मागे पडलेल्या आहेत. उच्च न्यायालयाकडून सातत्याने या विषयावरती देखरेख ठेवण्याचं काम सुरू आहे. उच्च न्यायालयाकडून वेळोवेळी यासंबंधी नगरपालिका आणि ग्रामपंचायतींना निर्देश देण्यात आलेले आहेत. काही ग्रामपंचायती, काही नगरपालिकांनी या निर्देशांचं पालन केलेलं आहे, परंतु अजूनही अनेक ग्रामपंचायती आणि नगरपालिकांनी या निर्देशांचं पालन केलेलं नाही. त्यांना वेळोवेळी न्यायालयाकडून दंडही ठोठावण्यात आलेले आहेत. त्यामुळे याच अनुषंगाने आत्ता नगरपालिका प्रशासनाकडून जे नियम अधिसूचित करण्यात आलेले आहेत त्या नियमांचं जर योग्य पद्धतीनं पालन झालं किंवा त्या नियमांची जर योग्य पद्धतीनं कार्यवाही झाली तर मोठ्या प्रमाणात कचरा व्यवस्थापनाला एक शिस्त शंभर टक्के लागणार आहे. आता हे नियम नेमके काय आहेत या अनुषंगाने विस्तृत माहिती ही गोवन वार्ताने आपल्या बातमीमध्ये दिलेली आहे की कशा पद्धतीनं नगरपालिका क्षेत्रात समजा एखादा सार्वजनिक कार्यक्रम जर त्या ठिकाणी करायचा असेल तर त्यासाठी आधी नगरपालिकेची परवानगी घेणं गरजेचं आहे. ही जर परवानगी घेतली नाही तर प्रारंभी दहा हजारापासून ते मग शेवटी पन्नास हजारापर्यंत दंड ठोठवण्याची तरतूद या नियमामध्ये करण्यात आलेली आहे. आता हे कार्यक्रम कुठे होणार आहेत, त्या कार्यक्रमाच्या वेळेला कशा पद्धतीनं कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यात येणार आहे या अनुषंगाने वेगवेगळ्या गोष्टी या नियमामध्ये स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. वेगवेगळ्या घटकांसाठी जे जी जे शुल्क आहे आणि दंड आहे तोही याच्यात निश्चित केलेला आहे. आता जी वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत त्यामध्ये घरगुती कचरा, मग गाडे विक्रेते, कार्यालय, व्यावसायिक क्षेत्र, कारखाना उद्योग, पार्टी, त्याच्यानंतर शाळा, कॉलेज, हॉटेल, रेस्टॉरंट अशा पद्धतीनं वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार हे शुल्क महापालिकाकडून किंवा पालिकांकडून आकारण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर गृहनिर्माण सोसायटी, व्यावसायिक आस्थापने आणि परवानगीशिवाय जे कार्यक्रम होतात त्यांच्याही कशा पद्धतीनं दंड ठोठवण्यात येणार आहे त्या दंडांचीही माहिती या तक्त्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे वाचकांनी ही बातमी वाचावी, हे समजून घ्यावं आणि किमान कचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत शिस्त पाळावी असं आवाहन आम्ही या निमित्तानं करतो. आता हे नियम अधिसूचित झाले आहेत खरे, परंतु या नियमासंबंधी जनजागृती होणं गरजेचं आहे. विनाकारण म्हणजे नियम लागू झाले, लोकांना त्याची माहितीच नाही आणि नगरपालिका जर अशा पद्धतीनं लोकांवरती कारवाई करायला लागली तर मोठ्या प्रमाणात लोकांची नाराजी किंवा लोकांचा आक्रोश त्यांना त्यांना फेस करावा लागणार आहे. त्यामुळे पहिल्यांदा त्यांनी किमान एक दोन महिने या नियमासंबंधीची माहिती घरोघरी देणं गरजेचं आहे. या संबंधीची पत्रकं तयार करून ती कशा पद्धतीनं घरोघरी पोचवता येतील याची काळजी नगरपालिकानं घेणं घेणं गरजेचं आहे. आता ही जी पत्रकं आहेत ती केवळ इंग्लिशमधून प्रसिद्ध करून चालणार नाही, तर इंग्लिश आणि त्याचबरोबर कोकणी मराठीतून ही पत्रकं घरोघरी पोचवणं खूप अत्यंत गरजेचं आहे. तसं जर झालं तर घरोघरी या संबंधीची माहिती मिळणार आहे. वॉर्ड निहा निहाय प्रभागानुसार या संबंधीच्या बैठका, जनजागृती बैठका घेऊन या संबंधीची माहिती नागरिकांना देणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर एक निश्चित तारीख ठरवून त्या तारखेनंतर ही सगळे शुल्क आणि जो दंड आहे तो लागू जर केला तर त्या अनुषंगाने लोकांचाही प्रतिसाद, लोकांचाही लोकांचंही सहकार्य नगरपालिकांना मिळू शकतं आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं कचरा व्यवस्थापनाचे हे जे काही नियम लागू करण्यात आलेले आहेत ते नियम चांगल्या पद्धतीनं अंमलात आणता येणं शक्य आहे.
दुसरी गोष्ट, जी तिसरी बातमी जी गोवन वार्तानं प्रसिद्ध केलेली आहे ती साहजिकच दक्षिण goa लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून भाजपामध्ये जो गोंधळ निर्माण झालेला आहे त्या अनुषंगाने आत्ताची महत्त्वाची बातमी अशी आहे की दक्षिण गोव्यात महिला उमेदवार देण्याचा निश्चय हा भाजपनं ठामपणे केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी विनाकारण महिलांचा हा विषय उपस्थित करून विरोधकांची विरोधकांना पेचात टाकण्याचा प्रयत्न भाजप करते काय असाही एक संशय निर्माण झाला होता. परंतु तूर्त ज्या पद्धतीनं भाजपाकडून वेगवेगळ्या महिला उमेदवारांची चाचपणी सुरू आहे ते जर आपण बघितलं तर भाजप सिरियसली दक्षिण गोव्यात महिला उमेदवार उतरवण्याच्या तयारीत आहेत आणि त्या अनुषंगाने उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. वेगवेगळी नावं चर्चेत आहेत, परंतु तूर्त गोवन वार्ताच्या या बातमीनुसार दक्षिण गोव्यासाठी भाजपच्या माजी महिला मोर्चाच्या अध्यक्ष, आत्ताच्या महिला मोर्चाच्या प्रभारी सुलक्षणा सावंत या यांचं नाव आघाडीवर आहे. त्याचबरोबर दक्षिण गोव्याच्या जिल्हा पंचायत अध्यक्ष सुवर्णा तेंडुलकर ही दोन नावं प्रामुख्यानं भाजपच्या समोर चर्चेत आहे. इतरही अनेक नावांची चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता महिला उमेदवाराची घोषणा नेमकी कधी होते याकडे साहजिकच सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. भाजपच्या या नव्या व्यूहरचनेमुळे congress आणि इतर विरोधकही सावध झालेले आहेत आणि त्यांनीही त्याच अनुषंगानं भाजपला तोडीस तोड प्रत्युत्तर देण्याची तयारी सुरू केलेली आहे. त्यामुळे उमेदवारीच्याच या विषयावरून एक नवा राजकीय चर्चा किंवा एक नवा राजकीय उत्साह राज्यात निर्माण झालेला आहे आणि या उत्साहामुळे आगामी लोकसभा निवडणुका या इंटरेस्टिंग होण्याची शक्यता आहे. दुसरी महत्त्वाची बातमी, महिन्याभरात स्पीड गव्हर्नर न बसवल्यास कारवाई मॉविन गुदिनो. वाहतूक मंत्री मॉविन गुदिनो हे रस्ते अपघातांच्या अनुषंगाने स्पीड गव्हर्नरच्या विषयावरती खूपच गंभीर बनलेले आहेत. मुख्यमंत्री मात्र वेन्झी व्हिएगस जे आहेत बाणावलीचे आमदार, त्यांनी अलीकडेच मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि कुठेतरी या स्पीड गव्हर्नरच्या निर्णयाबाबत टॅक्सी व्यावसायिकांना थोडा थोडी वेळ द्यावी अशी मागणी त्यांनी केली होती. मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासनही दिलं होतं, परंतु वाहतूक मंत्री मॉविन गुदिनो मात्र याबाबत ठाम आहेत. सात एप्रिलपर्यंत सगळ्या व्यावसायिक वाहनांनी स्पीड गव्हर्नर बसवून घ्यावा, अन्यथा कारवाई सुरू होईल. त्याच्यात दंडात्मक कारवाईचा समावेश आहेच, परंतु त्याचबरोबर परवाना रद्द करण्याचीही तरतूद आहे. त्यामुळे मॉविन गुदिनो कुठल्याच पद्धतीनं या निर्णयावरून मागे हटण्यास तयार नाही. मला वाटतं की हा निर्णय जरी हा वास्तविक सगळ्याच व्यावसायिक वाहनांना स्पीड गव्हर्नर सक्तीचा आहे असं असूनही केवळ सर्टिफिकेट दाखवून, आर टी ओला सर्टिफिकेट दाखवून अनेकांनी आपली वाहनं रजिस्टर केल्याची बातमी आहे. आणि त्याचमुळे सगळ्याच व्यावसायिक वाहनांचे आणि विशेष करून टॅक्सींचं ऑडिट करण्याचा निर्णय वाहतूक खात्यानं घेतलेला आहे. हे स्पीड गव्हर्नर खरोखरच बसवण्यात आलेत की काय याची तपासणी होणार आहे. त्यामुळे मुळातच आर टी ओच्या कार्यपद्धतीवरच संशय निर्माण झालेला आहे की जेव्हा स्पीड गव्हर्नर हा सक्तीचा आहे रजिस्ट्रेशनसाठी, मग केवळ सर्टिफिकेट बघून तुम्ही स्पीड गव्हर्नर तपासला नाही आणि स्पीड गव्हर्नर न बसवण्यात स्पीड गव्हर्नर बसवल्याचे सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत. त्यामुळे सरकारी कारभाराचा एक विचित्र प्रकार या अनुषंगाने समोर आलेला आहे. त्यामुळे खरं म्हणजे लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत गंभीर अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, माडा बाणावलीचे आमदार व्हिंझी व्हिएगस यांनी जो युक्तिवाद केलेला आहे तो युक्तिवादही आपल्याला नाकारता येणार नाही, कारण केवळ व्यावसायिक वाहनांना स्पीड गव्हर्नर लागू आहे, इतर प्रायव्हेट वाहनांना स्पीड गव्हर्नर लागू नाही. राज्या बाहेरील राज्यातून जी वाहनं इथं गोव्यात येतात ती मग व्यावसायिकही असतील त्यांना स्पीड गव्हर्नर लागू नाही. मग स्पीड गव्हर्नर लागू करण्यामागचा उद्देश काय आणि त्याच्यातनं काय साध्य होणार आहे असा सवाल त्यांनी केलेला आहे. खरोखरच हा सवाल खूपच विचार करण्यालायक आहे, कारण अनेक निर्णय आपण घेतो परंतु त्या निर्णयातून नेमकं उद्दिष्ट साध्य होतं काय किंवा उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ते निर्णय फायदेशीर ठरतात काय या सगळ्या अनुषंगाने चर्चा होणं गरजेचं आहे. या सगळ्या अनुषंगाने वार्तालाप होणं गरजेचं आहे, युक्तिवाद होणं गरजेचं आहे. परंतु तसं होताना आपल्याला दिसत नाही. सरकारला एखादी गोष्ट करावीशी वाटते, सरकार त्या अनु त्या अनुषंगाने आदेश जारी करतात आणि तो निर्णय लागू होतो, परंतु त्याच्यातनं साध्य काय होतं या बाबतीत मात्र कुणीच पुढे बोलत नाही. अँकर स्टोरी जी गोवन वार्तामध्ये प्रसिद्ध झालेली आहे ती आज महिला दिनाच्या निमित्तानं दक्षिण गोव्याच्या police अधीक्षक, पहिल्यांदाच दक्षिण गोव्याच्या police अधीक्षकपदी महिला अधिकाऱ्याची नियुक्ती झालेली आहे. आणि विशेष म्हणजे गोव्यासाठी कौतुकाची गोष्ट म्हणजे गोव्याच्या महिला police अधिकारी सुनीता सावंत यांची नियुक्ती या महत्त्वाच्या पदावरती झालेली आहे. त्यामुळे सुनीता सावंत यांची एक विशेष मुलाखत आमचे मडगावचे प्रतिनिधी अजय लाड यांनी घेतलेली आहे आणि अत्यंत चांगली माहिती या बातमीतून दिलेली आहे. महिलांनो चुकीच्या गोष्टींना नकार द्या, सुनीता सावंत. सुनीता सावंत या सामान्य कुटुंबात कुटुंबात जन्मलेल्या महिला आपल्या कर्तबगारीवरती, आपल्या निश्चय बळावरती आज या पदापर्यंत येऊन पोचलेल्या आहेत.
अनेक संघर्ष या सगळ्या प्रवासात त्यांनी केलेला आहे आणि आपल्या या संघर्षाच्या अनुभवातून त्यांनी महिलांना विशेष आवाहन केलेलं आहे की कशा पद्धतीनं तुम्हाला जीवनाला सामोरं जावं लागणार आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही या सगळ्या गोष्टींना सामोरं जाऊन यश प्राप्त करू शकता याची माहिती या मुलाखतीतून आपल्याला मिळणार आहे. तर आपण आता वळूया the Goan या इंग्लिश दैनिकाकडे. इंग्लिश दैनिकामध्येही साहजिकच एस टी आरक्षणासंबंधीची जी बातमी आहे ती बातमी ही हेडलाईन बातमी केलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी सेकंड हेडलाईन बातमी जी आहे ती facilities at Basilica get seventeen crore boost ahead of exposition. खूप महत्त्वाची बातमी. कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जुने गोवे येथे सेंट फ्रान्सिस झेवियर यांच्या शवप्रदर्शनाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी वेगवेगळी विकासात्मक कामं हाती घेण्यात येणार आहेत. जवळजवळ सतरा कोटी रुपये खर्चून ही कामं हाती घेण्यात येणार आहेत आणि त्या कामाचा पायाभरणी ही कालच्या सोहळ्यात करण्यात आली. आणि त्याच अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रसाद योजनेअंतर्गत या कामांना मंजुरी दिलेली आहे. पुढच्या वर्षी या संबंधीचं शवप्रदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. जगात वेगवेगळ्या जगाच्या वेगवेगळ्या देशातून त्या ठिकाणी भाविक या ठिकाणी येत असतात सेंट फ्रान्सिस झेवियर यांचं दर्शन घेण्यासाठी आणि त्या अनुषंगाने त्या जागेची त्या ठिकाणा ठिकाणाच्या ठिकाणी वेगवेगळ्या साधन सुविधा निर्माण करण्याच्या अनुषंगाने हा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीनं सेंट फ्रान्सिस झेवियरच्या या एक्सपोजिशनच्या तयारीच्या अनुषंगाने केंद्र सरकारकडून ही अनोखी भेट गोव्याला मिळालेली आहे. त्यामुळे याचा नेमका राजकीय फायदा भाजपला काय होणार आहे हे आपण आगामी लोकसभा निवडणुकीच्या नंतर जो निकाल जाहीर होणार आहे त्या निकालातून या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणार आहेत. त्याच अनुषंगाने यापूर्वीही माजी मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर पर्रीकर यांनीही त्या संपूर्ण जुने गोवे परिसराचा मोठ्या प्रमाणात विकासात केला विकास केला होता. त्या ठिकाणी अनेक साधन सुविधा निर्माण केल्या होत्या. त्यामुळे त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने जे भाविक उपस्थित होतात त्या भाविकांची तिथं गैरसोय होणार नाही याची काळजी सरकारकडूनही घेतली जाते आणि त्याचबरोबर त्या ठिकाणची जी चर्च संस्था आहे त्या चर्च संस्थेकडूनही याची काळजी घेतली जाते. दुसरी महत्त्वाची बातमी जी स्पीड गव्हर्नरच्या अनुषंगाने आपण आताच गोवन वार्ताच्या बातमीचा उल्लेख केला, तीच सेकंड लीड बातमी ही the Goan everyday यांनीही प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यानंतर जी अँकर स्टोरी the Goan एव्हरीडेने प्रसिद्ध केली आहे ती Citizens hold candle light vigil for Siolim trees, Green Crusaders vow legal battle. Siolim या ठिकाणी रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे आणि या रस्ता रुंदीकरणाच्या कामाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा जी मोठमोठी झाडं आहेत, अनेक वर्षापासूनची जी झाडं आहेत ती झाडं त्या ठिकाणी कापण्यात येत आहेत, ती झाडं त्या ठिकाणी हटव हटवण्यात येत आहेत. त्यामुळे जे ग्रीन कार्यकर्ते आहेत, जे पर्यावरणीय पर्यावरण प्रेमी आहेत, त्यांनी या गोष्टीला आक्षेप घेतलेला आहे. अर्थात रस्ता रुंदीकरण ही महत्त्वाची गोष्ट आहेच, परंतु त्याचबरोबर या रस्ता रुंदीकरणाच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं आणि किती प्रमाणात पर्यावरणाची हानी केली जावी याचाही विचार करणं गरजेचं आहे. अलीकडेच त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरण करण्यात आलं होतं, रस्त्याचं कामही करण्यात आलं होतं. आता आणखी रस्ता रुंद करण्यासाठी त्या ठिकाणी दुतर्फा जी झाडं आहेत ती झाडं कापण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याचमुळे जे पर्यावरण प्रेमी आहेत त्यांनी मेणबत्ती मोर्चा त्या ठिकाणी आयोजित करून या सगळ्या गोष्टीला आक्षेप नोंदवलेला आहे. आता आपण जाऊया भांगरभूंय या दिसाळ्याकडे. भांगरभूंय हे गोंयचो एकमेव कोंकणी दिसाळे आणि भांगरभूंय दिसाळ्यांतूय आयची जी हेडलायन आसा ती साहजिकूच एस टी एस टी बांधवांच्या राजकीय आरक्षणाच्या संदर्भातली बातमी आसा, जेची माहिती आमी आतांच तुमच्या कडेन दिली. त्याच्या उपरांत मगो पक्ष सोंपोवपाची भास नव्या पक्षान करची न्हय ही बातमी सेकंड लीड बातमी भांगरभूंयन हाडल्या. मगो पक्ष सुदीन ढवळीकर जे वीज मंत्री आसात आनी आर जी रिव्हॉल्युशनरी गोवन्स हांच्या मदीं बरेच पेटलां, एकामेकाचेर आरोप प्रत्यारोप सुरू आसा. ज्या पद्दत ज्या पद्दतीन पंचायत चलो अभियानात सुदीन ढवळीकर आनी आरजीचे कार्यकर्ते हांच्या मदीं जे झगडे जाले ताचो परिणाम असो जालो की दोनूय पक्षाच्या नेत्या कडल्यान एकामेकाचेर गंभीर आरोप करप सुरू जाला. रिव्हॉल्युशनरी गोवन्सचे संस्थापक आनी उत्तर गोंय लोकसभा वेंचणुकेचे रिव्हॉल्युशनरी गोवन्साचे उमेदवार मनोज परब हांणी पुरायपणान खर आरोप सुदीनबाब ढवळीकर हांचे केला की ढवळीकरांची राजकीय कारकीर्द आरजी पक्ष सोंपयतलो आनी ताची गंभीर दखल मगो पक्षान घेतला आनी तशाच पद्दतीचें प्रत्युत्तर आतां मगो पक्षान आरजी पक्षाक दिला की जर आरजी पक्ष अशा पद्दतीची भाशा वापरत आसत जाल्यार मात आक्रोश जातलो आनी तातूंतल्यान बरें जावचें ना असो असो इशारोच मगो पक्षान दिला आनी त्या खातीर ह्या वादाचो फुडें हो हो वाद आनीक फुडें आनीक पेट घेवं शकता अशी शक्यताय निर्माण जाला.
तर अशाच पद्दतीनं भांगरभूंय दिसाळ्यांतूय ह्यो म्हत्वाच्यो बातम्यो, स्पीड गव्हर्नर, मागीर मगो आनी आरजीचो वाद, एस टी आरक्षण ह्यो सगळ्यो बातम्यो भांगरभूंय दिसाळ्याचेरूय प्रसिद्ध जाल्या. मागीर आमच्या शेजारील सिंधुदुर्ग तालु जिल्ह्यात कोकण सात दैनिकामध्येही अनेक महत्त्वाच्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्याच्या धनुष्यबाण नाही तर कमळावर लढू अशी परिस्थिती आता शिंदे गटावरती आलेली आहे. कारण शिंदे गटाला किती जागा नेमक्या मिळणार हे अजूनही अनिश्चित आहे. त्यामुळे शिंदे गटातील जे नाराज आमदार आहेत किंवा नाराज खासदार आहेत त्यांनी आता एक प्रस्ताव शिंदेसमोर असा ठेवलेला आहे की जर आम्हाला धनुष्यबाण या चिन्हावरती नसेल परंतु कमळ या चिन्हावरती जरी निवडणूक लढवावी लागेल तर आमची तयारी आहे, परंतु आम्हाला उमेदवारी द्या, अशी पाळी आता शिंदे गटावरच्या या खासदारावरती आलेली आहे. तसेच अनेक बातम्या ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्याशी संबंधित आणि महाराष्ट्र राज्याशी संबंधित बातम्या आहेत त्या दैनिक कोकण सातवरती प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीनं प्रुडंट मीडियाच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रावरती प्रसिद्ध होणाऱ्या बातम्यांची माहिती आम्ही रोजच्या आजचा फ्रंट पेजमध्ये तुम्हाला देत राहतो. प्रुडंट प्लस या ॲपवरती आमची दैनिक आणि आमची चॅनल्स यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. तुम्ही आत्ता तुमच्याकडे जर हा ॲप नसेल तर तो ॲप तुम्ही ताबडतोब डाउनलोड करून घ्या आणि गोव्यातल्या माहिती संबंधी तुम्ही अपडेट राहा. अशाच पद्धतीनं रोज आम्ही तुमच्यासमोर या कार्यक्रमाच्या निमित्तानं येत राहू. तोपर्यंत नमस्कार.